भावाला जो नडला तो घरातनं बाहेर गेला. Pranit More नावच बास आहे. भरपूर वेळा प्रणित मोरेला नॉमिनेट करण्यात आलं. नॉमिनेट केल्यानंतर तो कसं समोरच्या माणसाला टक्कर देत आलाय किंवा त्या सगळ्या गोष्टींच्यावरती हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ पूर्णपर्यंत शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खरोखर आवडेल. नमस्कार, मी सर्वेश आणि तुम्ही बघताय ShabdVede. मी जसं मगाशी म्हटलं पहिलंच वाक्य की भावाला प्रणित मोरेला जो नडला तो घराच्या बाहेर गेला. Pranit More हा एकमेव कंटेस्टंट आहे, तो भरपूर वेळा नॉमिनेशनमध्ये आलाय. म्हणजे भरपूर लोकांनी त्याच्यावरती विश्वास दाखवला नाही, भरपूर लोकांनी त्याला नॉमिनेट केलं, कित्येक वेळा तो नॉमिनेट झालाय, पण तो एकुलता एक व्यक्ती आहे की नॉमिनेशनमध्ये आल्यानंतर देखील तो आजपर्यंत त्याचं वागणं कधी बदललं नाही. म्हणजे काय, भरपूर वेळा असं होतं की जो कलाकार आहे किंवा जो कंटेस्टंट आहे तो नॉमिनेशनमध्ये आल्यानंतर अगदी जास्त ॲक्टिव्ह होतो, पण नॉर्मली तो अजिबात ॲक्टिव्ह अजिबात नसतो आणि तो ॲक्टिव्ह नसतो म्हणूनच त्याला नॉमिनेशनमध्ये टाकण्यात येतं आणि त्यानंतर तो ॲक्टिव्ह होतो. तो कुणी काय घ्या, ती नेहल घ्या, तो बसीर घ्या, तो अमाल घ्या, तो शहबाज घ्या, सगळेच लोक जे नॉमिनेशनमध्ये येतात त्यानंतरच ते ॲक्टिव्ह होतात. पण Pranit More असा व्यक्ती आहे की तो नॉमिनेशनच्या आधीही सेम असतो आणि नॉमिनेशनच्या नंतरही सेम असतो. त्यामुळे नॉमिनेशनमध्ये गेल्यानंतर त्याला घंटा काय फरक पडत नाही आणि तो हा तो तोंडावर बोलत आलाय. शहबाजला असू दे, बसीरला असू दे, तो कायम बोलत आलाय, करा मला नॉमिनेट, मला काही फरक पडत नाही. आणि ते तो काय गर्व नाही आहे, तो अभिमान आहे, कारण त्याला माहिती आहे की तो गेम प्रॉपर खेळालाय, त्याची महाराष्ट्राची पब्लिक त्याला सपोर्ट शंभर टक्के करायला लागले, त्यामुळे अजिबात त्याला टेन्शन घ्यायची गरज नसते आणि तो घेत देखील नाही. त्यामुळे आजपर्यंत सगळ्यात जास्त वेळा नॉमिनेट होऊन देखील प्रणित मोरेमध्ये आजपर्यंत कधीच बदल आपल्याला दिसला नाही. त्यानंतर अमाल वर्सेस प्रणितची एक फाईट झाली होती, तुम्हाला आठवत असेल, शिव्या देण्यावरून किंवा काळा म्हणण्यावरून किंवा कावळा म्हणण्यावरून. त्या फाईटमध्ये अमाल आणि प्रणितची भांडणं चालू असताना बसीर फक्त फुटेज घेण्यासाठी मध्ये आला होता आणि स्वतः प्रणित आणि अमालच्या भांडणाच्या मध्ये घुसून स्वतःवरती ते भांडण घेतलं होतं. आणि त्या दिवसापासून Pranit More vs Basir Ali हे स्टार्ट झालं होतं. सोशल मीडियावरती देखील भरपूर जास्त मीम्स बनले, भरपूर जास्त ट्रोलिंग झालं. पण एक गोष्ट फिक्स की Amal Malik साईडला राहिला, पण प्रणित आणि बसीर अली ह्या दोघांच्या मध्ये भरपूर मोठं भांडण सुरू झालं होतं. प्रत्येक विकेंडच्या वारला असू दे, प्रत्येक कुठल्या तरी भांडणामध्ये असू दे, प्रत्येक टास्कमध्ये असू दे, प्रणित आणि बसीर हे दोघंही एकमेकांच्या विरुद्ध असायचे. बसीर अली ही काही वाईट खेळाडू नाही आहे, खूप चांगला खेळाडू होता, पण त्याचं नशीब <clears throat> होतं त्यामुळे तो बाहेर पडला. कसं होतं ते पण तुम्हाला सांगणार आहे मी. पण ह्या दोघांच्या भांडणामध्ये बसीर अलीनं प्रणित मोरेला चॅलेंज केलं होतं. तर काय चॅलेंज केलेलं की भावा, माझ्या आधी तू घरातनं बाहेर जाणार लिहून ठेव, माझ्या आधी तू घरातनं बाहेर जाणार लिहून ठेव. प्रणित मोरेने रिप्लायमध्ये देखील म्हटलं होतं की मीही तुला चॅलेंज करतो की तू माझ्या आधी बाहेर जाणार, मी तुझ्यापेक्षा जास्त या घरामध्ये राहणार. आता हे चॅलेंज त्यावेळी Pranit More थोडासा वीक वाटला होता, कारण त्यावेळी बसीर अलीची भरपूर क्रेज होती, बसीर अलीला घरात भरपूर लोक प्रेम द्यायचे, भरपूर लोक सपोर्ट करायचे आणि ऑब्व्हियसली अमाल ग्रुपचा तो एक चांगला सदस्य होता. त्यावेळी सगळे लोक त्याला म्हणजे बाहेरचे जेसान भाई वगैरे सगळे बाहेर पडलेत, पण ते लोक देखील त्याला बसीरला खूप सपोर्ट करायचे आणि प्रणितच्या सपोर्टमध्ये कोण नव्हतं. पण तरी देखील प्रणितनं ते चॅलेंज एक्सेप्ट केलं होतं आणि प्रणित मोरेनं बसीरला देखील चॅलेंज केलं होतं की जसं तुला वाटतंय ना की मी तुझ्यापेक्षा पहिला घरला जाईन, तर मला देखील वाटतंय की तू माझ्यापेक्षा पहिला घरला जाशील.
आणि हिस्ट्री आता गवा आहे, कारण ती कायम इतिहासात ती गोष्ट लिहिली जाईल की Pranit More जो आहे हे चॅलेंज जिंकला भावानो. कारण Pranit More बोलल्याप्रमाणे बसीर अलीला घरातून बाहेर काढला. बसीर अली यावेळी नॉमिनेशनमधनं या घरातनं बाहेर पडला, एलिमिनेट झाला. बसीर अली बरोबर त्याची मैत्रीण जी आहे नेहल चुदासमा, ती देखील घरातनं बाहेर पडली. कशा प्रकारे बाहेर पडले हे देखील तुम्हाला माहीत असेलच, पण इथं चॅलेंज करून चॅलेंज जिंकायचं कसं असतं हे देखील प्रणित मोरेकडनं शिकलं पाहिजे. पण एक मराठी माणूस म्हणून त्याचा मला एवढा गर्व वाटतो की ज्यावेळी प्रणित मोरेला चॅलेंज केलं होतं बसीर अलीनं, जर ते चॅलेंज बसीर अली जिंकला असता आणि Pranit More घराच्या बाहेर पडला असता तेव्हा हाच ग्रुप असता, म्हणजे अमाल, हा बसीर, ही नेहल किंवा तो काय त्याचं नाव जो, जोकर, काय त्याचं नाव, कुत्ता नाही काय ते चोमू, काय काय असेल ते एक्स वाय झेड शहबाज नाव आहे त्याचं, तर तो हीच लोकं असती Pranit More बाहेर गेल्यानंतर त्याच्यावरती जोक करून हसली असती की खूप मोठा आलता आम्हाला जोक करणारा, आम्हाला चॅलेंज करणारा, गेला बघ बाहेर, जाजू कावळा असं बोलून जोक करणारी हीच मंडळी असती. पण त्या मराठी पठ्ठ्याला मानलं पाहिजे, प्रणित मोरेला मानलं पाहिजे की बसीर अली त्याचा म्हणजे वसेस होता, त्याच्या विरुद्ध होता, त्याचा दुश्मन होता, पण तरी देखील बसीर अली घरातनं बाहेर गेल्यानंतर त्याच्याबद्दल एक वाक्य प्रणित मोरेनं बोललं नाही की मी जिंकलो बाबा, किंवा माझा दुश्मन घरातून बाहेर गेला, किंवा त्याच्यावरती जोक करायला पाहिजे, त्याच्या त्याच्यावरती टॉन्ट मारायला पाहिजे, असं एकही कृत्य प्रणित मोरेला केलं नाही. याला म्हणायचं बाबा ट्रू ट्रू फ्रेंडशिप किंवा ट्रू स्पोर्टमनशिप की ज्याच्या प्रणित मोरेकडनं आपल्याला शिकायला मिळतं. ॲक्च्युली प्रणित मोरेबद्दल अजून एक गोष्ट बोलायची झाली तर प्रणित मोरेच्या जोकमध्ये दम नाही. आजपर्यंत Pranit More फक्त कॉन्ट्रोवर्सीजमुळे पुढे गेला असं देखील नेहलचं वा बोलणं होतं सुरुवातला जेव्हा ती त्या सिक्रेट रूममध्ये गेली होती. तर इथं मला एक गोष्ट इथं तुम्हाला जाणवून द्यायची आहे की खरंच जर आमच्या मराठमोळ्या प्रणित मोरेमध्ये दम नसता, खरंच जर प्रणित मोरेचे शो जे आहे ते पैसे देऊन लोक का बघतात असं तुमचं मत होतं, किंवा खरंच प्रणित मोरेमध्ये काहीच टॅलेंट नाही आहे, त्याचे जोक टट्टी आहेत असं तुम्ही बोलला होता, जर खरंच हे असतं ना तर आतापर्यंत प्रत्येक विकेंडच्या वारच्या आधी प्रणित मोरेचा स्टँडअप कॉमेडी शो लागला नसता. बिग बॉसच्या घरामध्ये त्या बिग बॉसला पण माहिती आहे की प्रणित मोरेच्या जोकमध्ये काय दम आहे, म्हणून प्रत्येक विकेंडच्या वारला म्हणजे सलमान खान यायची वाट जसं लोक बघतात तसंच विकेंडच्या वारच्या आदल्या दिवशी संपूर्ण घरामध्ये फक्त वाट बघितली जाते ते म्हणजे प्रणित मोरेच्या स्टँडअप शोची. अख्ख्या आठवड्यामध्ये काय झालं हे एक वेगळ्या एक एकदम एक मिश्किल शैलीमध्ये त्याच्या टॅलेंटमध्ये Pranit More त्याच्या त्या शोमध्ये त्या घराच्या घरामध्येच तो शो करतात, त्या शोमध्ये Pranit More दाखवत आलाय. त्यामुळे ज्या लोकांना वाटतं ना की त्या जोकमध्ये दम नाही आहे, तीच लोकं त्याच्यावरती टाळ्या वाजवून खदखदून हसतात. हीच पोच पावते प्रणित मोरेच्या कामाची. बेसिकली Pranit More अजून बिग बॉसमध्ये खेळतोय, खूप चांगला खेळतोय. जर कधी तो परत एकदा एलिमिनेशनमध्ये आला तर भाईसाहेब त्याला आपण सपोर्ट केलं पाहिजे. आपल्या मराठमोळ्या हक्काच्या प्रणित मोरेला सपोर्ट करणं आपलं काम आहे. त्याच पद्धतीनं आपल्या मराठमोळ्या ShabdVede चॅनलला पण सपोर्ट करणं हे तुमचं काम आहे. तुमचा आशीर्वाद कायम असावा हीच मी प्रार्थना करेन, हीच इच्छा करेन. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.